दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने प्राणघातक लोखंडी तलवार बाळगणारे एकाला गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने चिंचोली फाटा शेतकरी धाब्याच्या पाठीमागे ताब्यात घेतले. आज दिनांक 12 सप्टेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता पोलिसांकडून मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार योगेश नवाळे हा बेकायदेशीररित्या प्राणघातक धारदार लोखंडी तलवार हातात बाळगून चिंचोली फाटा परिसरात फिरत आहे. त्यानुसार सापळा रचून त्याला शेतकरी धाब्याच्या पाठीमागे त्याच्या अंगझडतीत दोन लोखंडी तलवार आढळून आल्या. पोलिसांनी त्या जप्त करून तपासासाठी त्याला नाशिक रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी, प्रेमचंदर गांगुर्डे, बाळू शेळके, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, महेश खांडबहाले, संजय पोटिंदे अशांनी यशस्वीरित्या कामगिरी पार पाडली.